राम मित्रांनो, प्रवास करत करत आजचा पहिला दिवस, आजचा दुसरा दिवस सद्गुरू साईनामांच्या जयघोषात प्रवास चाललेला आहे. प्रवास सर्व काही सुखकर आहे, थोडाफार त्रास होते, हा त्रास होणारच नक्की. चला असो, आता दुसरा दिवस आहे. सकाळी बरोबर लवकर उठून आमच्या मनीषाताईने आवरून दिलेला आहे आणि आवरून दिल्यानंतर खूप सुंदर असा नाश्ता केला. जेवणासाठी पण दिलेला आहे चपाती वगैरे काही. बाबा ठीक आहे, पुढे तुझी व्यवस्था होईल, पैसे असतील नसतील तरी पण मी बांधून देते आणि घरी तिथं ज्यावेळेस तुला वेळ भेटेल त्यावेळेस बसून खा.
बरोबर गवळी पिंपरीवर वाळवण भैरवनाथाचं दर्शन घेऊन बरोबर समोर आपण पाहतच असाल. ह्या रस्त्याने ह्या रस्त्याने या ठिकाणाहून असं खाली रस्ता जातो हा, आणि खाली रस्ता जाऊन ह्या डोंगराच्या म्हणजे पठाराच्या पलीकडून जाऊन बरोबर या ठिकाणी वाळवण आहे. म्हणजे चार ते पाच किलोमीटरचं अंतर आहे सरासरी. ते चालत चालत आलेलो आहे आणि चालत आल्यानंतर आता बरोबर या दगडावरती येऊन बसलेला आहे. थोडासा विसावा किंवा पाय थोडंसं दुखत येतं आणि समोर बरोबर या ठिकाणाहून पलीकडे जायचं आणि या ठिकाणाहून कमीत कमी एक तीन ते तीन किलोमीटर अंतर असू शकतं कामरगावचं. आपण वेळोवेळी फोन करून दिलेला प्रतिसाद, फोन करून केलेले विचारपूस याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार आहे. आमचे आदरणीय गुरुवर्य धांडे महाराज असतील, जाधव महाराज असतील, आमचे आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे वस्तीवरील आमचे मित्रमंडळ असेल, आमचे घरचे असतील, पाहुणे असतील आणि आज तर विशेष म्हणजे आमचे काजल ताईचे सासरे कमलाकर पवार सर, सरांनी रात्रीच फोन केला, महाराज काही करा पण मुक्कामी नक्की या, मात्र कुठे जाऊ नका, आम्ही वाट पाहतोय, सुट्टी आहे मला, या थोडंसं लवकर सावकाश या, पण थोडंसं वेळेत या जेणेकरून उशीरही होणार नाही. बऱ्याच जणांची इच्छा होती माझ्याबरोबर दिंडीला येण्याची. आमचे धांडे महाराज खूप नाराज झाले माझ्यावरती आणि आमचे जाधव महाराज म्हणले भाऊ आम्ही आत्ता नाही पण चला शेवटच्या दोन दिवशी जमलं तर येण्याचा प्रयत्न करू. तर माझी इच्छा होती की चला राहण्याची जाण्याची काही व्यवस्था वगैरे नाहीये, तर मग आपण पुढच्या वर्षी नियोजन करू आणि नियोजन केल्यानंतर आपण ज्या इच्छुक असतील एक गाड्याची व्यवस्था करून, गाड्याची व्यवस्था केल्यानंतर सर्व काही बॅग वगैरे, चहा नाश्ता पाण्याची व्यवस्था सर्व काही त्या ठिकाणी राहील. आणि त्या ठिकाणी राहिल्यानंतर आपला प्रवासही सुखकर होईल. आमच्या वस्तीवरील महिला असतील, आमच्या आई असेल, आमच्या नानी असतील, आमच्या धोंडे मावशी असतील, आमच्या मामी असतील, बहिणी असतील, आमच्या सौभाग्यवती असतील, पुढच्या वर्षी आपण नक्की नियोजन करू येण्याचं. आणि दोन दुसऱ्या दिवसाचा प्रवास सकाळ एक सात आठ दहा बारा किलोमीटर अंतर पार केलेला आहे. आणि आत्ताची बरोबर मला असं वाटतं नऊ साडेनऊ वाजलेले असतील, नऊ वाजलेले तर साडेनऊ पण नाही, नऊच वाजलेले, नऊ वाजायला दहा मिनिटं बाकी आहे. आणि बाबांच्या नामघोषात प्रवास चालू आहे. ही आमची ध्वज पताका, महाराजांनी या ध्वज पताकाला काल सकाळी जो काय हार घातला होता, हारही अजून सुकलेला नाही, हार बदलून वगैरे टाका. महाराजांचं म्हणणं होतं की ही जी ध्वज पताका आहे, विजयी पताका आहे, ही विजयी पताका खाली नाही पडली पाहिजे. <laughs> बरोबर अशी खोसून ठेवलेली आहे. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात घालवलेला प्रत्येक क्षण खरंच आनंद देऊन जातो आणि निसर्गाचा प्रत्येक क्षण आनंद देऊन जातो. त्याबरोबर जर भगवंताचं नामस्मरण जर असेल तर आणखीन काही आनंद वेगळाच असतो. आज वस्तीवर जो सप्ताह झाला, वस्तीवर सप्त्यामध्ये जो काही सर्व भाविक भक्तांनी आनंद घेतला तो आनंद खूप काही वेगळा होता, त्याची कल्पना करू शकत नाही. आणि एकांतवासात घेतलेल्या भगवंताचं नामस्मरण, नामस्मरण करून निसर्गाचा आनंद हा काही वेगळाच आहे. तर चला मित्रांनो, वेळोवेळी आपण विचारपूस केली त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आपला मित्र गोरख सांगळे.